शिंदी मोंढाळा शिवारात नुकसानीचे पंचनामे गतीने सुरू, विहिरीही खचल्या. भुसावळ तालुक्यातील शिंदी मोंढाळा शिवारात सततच्या मुसळधार पावसामुळे खरीपाच्या कापूस, मका, सोयाबीन, भाजीपाला तसेच बागायत क्षेत्राचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणेकामी एकरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी अशी मागणी हवालदिल झालेल्या शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे. महसूल व कृषी विभागाच्या सूचनेनुसार येथील ग्राम महसूल अधिकारी रुपेश लिधुरकर व MS Mitke, सहाय्यक कृषी अधिकारी शिंदी मानसेक भोळे मुंढाळा हे भर पावसात ही प्रत्यक्ष शेती शिवारात बांधावर जाऊन पीक नुकसानीचे पंचनामे करण्याच्या कामास गती दिली आहे. खरीप हंगामाच्या नुकसानीसोबत विहिरी सुद्धा खचल्या असून विहिरींचेही नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आले आहेत. गत सप्ताहात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. कापूस हंगाम या परिसरात हातीसुद्धा येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. विकास सोसायटी व जिल्हा बँकेच्या माध्यमातून घेतलेले कर्ज डोक्यावर असून कुटुंबाचा चरितार्थ भविष्यात चालवावा कसा या विवंचनेत शेतकरी दिसून येत आहे. हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये मदतीची गरज असल्याचे नुकसानीवरून दिसून येत आहे. महसूल व कृषी विभागाने दिरंगाई न करता पंचनाम्यास वेग दिला आहे. स्थानिक पातळीवरील लोकप्रतिनिधी, शेतकरी यावेळी आपल्या व्यथा मांडत असल्याचे दिसून आले. शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी अशी मागणी शिंदी येथील समाजसेविका निलिमा नेमाडे यांनी केली आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Shindi.
हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये प्रमाणे मदत मिळावी. सततच्या मुसळधार पावसामुळे शिंदी मोंढाळा शेती शिवारात खरीप हंगाम पूर्णतः हातचा गेला असून हंगामी विक्रम सोसायटी आणि जिल्हा बँकेचे किंवा इतर उसनवारीचे घेतलेले कर्ज मात्र शेतकऱ्यांना परत करावेच लागणार आहे. परिणामी डोक्यावरील कर्जाचा डोंगर कमी न होता वाढतच चाललाय. त्यामुळे शेतकरी हवालदिल असून कौटुंबिक गरजा, मुलांचे शिक्षण, आजारपण, लग्नकार्य तसेच हंगामाचे दुःख किमान उद्यावर ढकलता यावे यासाठी शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये मदत मिळावी अशी सर्व कुटुंबांची मागणी आहे.